Aaj devala suttiy आहे. कृपया मंदिरात जाऊ नका, देव खूप बिझी आहे, त्याला साकडं घालू नका. जायचंच असेल तर जा एखाद्या अनाथाश्रमात, तो तिथे लहान पोरांना हसवतोय, तुम्हीही हसवा एखाद्या कोमेजलेल्या फुलाला. आज devala सुट्टी आहे. तो भेटेल तुम्हाला हॉस्पिटलात प्रेमाने रोग्याला बरा करताना. तुम्हीही जा आणि हातभार लावा, मात्र आपली तक्रार सांगू नका, कारण आज devala सुट्टी आहे. तो दिसेल वृद्धाश्रमात आजी आजोबांचे डोळे पुसताना. रुमाल घेऊन तुम्हीही जा त्याचे अश्रू पुसण्यासाठी, मात्र आपले अश्रू दाखवू नका, कारण आज devala सुट्टी आहे. तो बसलाय ट्रॅफिक सिग्नलवर खेळणी विकणाऱ्या मुलांच्या सुरक्षेसाठी. तुम्हीही जा हातात वह्या पुस्तकं घेऊन, त्यांना सुशिक्षित करा. मंदिरात जा हवं असल्यास, पण आज devala सुट्टी आहे. तो बसलाय अन्नाच्या कणात, उगीच अन्न वाया घालवू नका. जमलं तर एखादा घास द्या भुकेलेल्या माणसाला. तो आज त्यांच्यातच रमलाय. देवाचा वेळ वाया घालवू नका, त्याला भरपूर काम आहेत. जमलंच तर काही समाजकार्य करा. आज devala सुट्टी आहे.